नमस्कार.
नमस्कार.
बोला, काय नाव आपलं?
रेखा बाळू जगताप.
बरं, काय त्रास होता आपल्याला आणि कधीपासून?
संधिवाताचा त्रास आहे. त्याला झाले 10 वर्ष.
बरं. बरं, 10 वर्षापासून त्रास आहे.
हो.
बरं, मग काय काय केलं होतं त्यासाठी?
त्यासाठी बरेच काही इलाज केले, पण काहीच फरक नाही.
बरं, काय काय केलं होतं म्हणजे ऑर्थोपेडिक वगैरे?
हा, ऑर्थोपॅडिक्स हे ते सगळं पाहून म्हणजे एकदम हे झालं तरी काही इलाजच होत नव्हता.
म्हणजे काय होत होतं औषध घेतले तर?
औषध घेतल्यानंतर जास्त पेन व्हायचं उलट.
अच्छा.
हो.
अच्छा, आणि तात्पुरतं बरं वाटायचं?
तात्पुरतं बरं वाटायचं.
बरं बरं. मग आपल्याकडे आता आल्यानंतर काय फरक जाणवला? आपल्याकडे कसे काय आले?
homeopathic चं थोडं आम्ही पहिल्यांदा केलं होतं थोडं डोक्याच्या त्रासामुळे.
अच्छा, हां. अच्छा, वेगळ्या त्रासासाठी. बरं बरं, हां.
हो, तर ते फरक झाला होता. तर मग हो, विश्वास बसला आणि मग म्हणजे सोचलं की करूया, पाहू एकदा.
विश्वास बसला होता homeopathy. बरं बरं. बरं.
Allopathic दवा खाऊन खाऊन एकदम हे झालं ना, तर मग बोललो एकदा पाहू homeopathic चं पण करू.
हां हां हां. बरं, मग काय अनुभव वाटला?
पण एकदम छान अनुभव आला. 15 दिवसात म्हणजे एकदम फरकच जाणवायला लागला तुमच्या औषधं गोळ्या खाऊन.
बरं, काय? बरं, थोडं विस्तारित सांगताल कशामध्ये फरक जाणवला?
लगेचच सगळ्या जॉईंट्समध्ये, चालण्यात, याच्यात, शिडी चढण्यात.
अच्छा अच्छा.
हो.
अच्छा, म्हणजे आधी.
पहिलं असं शिडी वगैरे चढायला एकदम असा त्रास व्हायचा.
बरं.
हो.
हां.
आणि असं म्हणजे बसल्यानंतर बेडवर वगैरे उठल्यानंतर एकदम त्रास व्हायचा, तसं काय वाटलंच नाही.
बरं.
गोळ्या खाल्ल्या की एकदम असं 2 दिवसात किंवा दुसऱ्या दिवशी मला तर एकदमच एकच फरक जाणवला.
दुसऱ्या दिवशी. अरे वा, छान.
हो, लगेचच.
मग तुम्ही बाकीच्या लोकांना काय सल्ला द्याल homeopathy बद्दल?
छान सल्ला देऊ की करा तुम्ही पण एकदा ट्राय करा.
हां.
मी केलं ट्राय तर मला एकदम फरक झाला.
बरं बरं.
हो.
ते तुम्ही एक म्हटले होते छोट्या गोळ्या काय?
हो, मी बोलले होते डॉक्टरांना की एवढ्या छोट्या गोळ्या पण एवढं मोठं काम करू शकतात हे मग वाटलं नव्हतं.
क्या बात है, क्या बात है.
हो, एवढ्या गोळ्या खाऊन इतकं हे झालेलं आहे, पण ह्या एवढ्याशा छोट्या गोळ्यांनी एवढं मोठी कमाल केली, ही मोठी बात आहे.
चालेल. बरं, क्या बात है. धन्यवाद.
हो.
चालेल, धन्यवाद.